गळवेवाडी येथील वयोवृद्ध विधवा महिलेच्या जागेवर जबरदस्ती अतिक्रमण करून शाळेचे बांधकाम. गळवेवाडी येथील वयोवृद्ध विधवा महिला चंद्रभागा गळवे यांच्या पतीच्या नावे असलेल्या जागेवरती जिल्हा परिषदेच्या शाळेचे बांधकाम सुरू आहे. सदर जागेसंबंधी विटा येथील न्यायालयामध्ये खटला प्रलंबित आहे. असे असताना सुद्धा ग्रामपंचायतचे सरपंच व काही ठराविक गाव पुढाऱ्यांकडून त्यांचं असलेलं राजकीय वजन वापरून गरीब महिलेच्या जागेवरती अतिक्रमण करत बांधकाम सुरू ठेवलं आहे. सदर बांधकामाला पीडित महिलेचा विरोध आहे. सदर बांधकामासाठी पोलीस संरक्षण मिळावे अशी ग्रामपंचायतकडून जिल्हा पोलीस प्रमुखाकडे मागणी केली आहे. स्थानिक नेते व अधिकारी यांना हाताशी धरून बांधकाम जबरदस्तीने पुढे रेटण्याचं काम सध्या सुरू आहे. याबाबत पीडित महिला चंद्रभागा गळवे यांनी आटपाडी पोलीस स्टेशनमध्ये लेखी निवेदन देऊन सदर अवैध बांधकामास पोलीस संरक्षण देऊ नये अशी मागणी केली आहे.
आमदार लोकांना मी सांगत होती की बाबा, इथं वांद्या जागा, या जागेवर दावा पडला, इथं काम करू नका. कुणी ज्या कामाला लावलं या त्यांना बोलवा, त्यांना बोलवा. ती ती कॉन्ट्रॅक्टदार एक वेळोवेळी सांगून ऐकत नाही. उद्याच काम म्हणतोय, उद्याच. ग्रामसेवकला बोलवलं. ग्रामसेवकला गावच्या ज्या ह्या जागेची वकिली करतो तो गावचाच वकील आहे. त्यानं कागद दावली, त्याच्यावर सही नाही, शिक्का नाही, नुसता निकाल लागला म्हणतोय. ग्रामसेवक म्हणाले ह्याच्यावर सही नाही, शिक्का नाही, ही कशी कागद खरेदी करायची? अहो हीच कागद निकालाची. जिथं निकाल लागतो ना त्याच्यावर कोर्टाची सही आणि शिक्का येतो, त्याच्यावर म्हणणं येतं कोर्टाचं. मग वकील बी वर चढला. तसंच एका मागं एक, एका मागं एक वर फाउंडेशनावर सगळे गोळा झाली. मनोहर मोहन गळवे, दाजी मुरलीधर गळवे, गजेंद्र चिरप्पा गळवे, तसेच शरद काळे, सावबा गळवे, उमाजी तुका खिलारी यांनी शिवा सत्यवान गोडशी मुरुम भरून द्यायला होता. त्याचा काही संबंध नव्हता ह्या जागेशी, गावाशी. ती मुरुम भरून द्यायला इथं आला. कारण का तर ह्या 10 जणांच्या पाठीमागं. तसेच ती जबरदस्ती स्वतः काम करते, ती पोलीस संरक्षण आणून करते ती. आता ती पोलीस संरक्षण मागते ती की पोलीस संरक्षणामध्ये आम्हाला काम करायचं आहे, पण त्या जाग्याचा विचार कुणीही करेना. तर पोलीस स्टेशनला विनंती आहे की त्यांना पोलीस संरक्षण दिलं आणि बांधकाम केलं तर आमच्यावर फार मोठा अन्याय होईल, आमच्या जाग्याचा कुठंही न्याय मिळणार नाही. तर पोलीस संरक्षण मिळू नये.